आज प्रभाग आम्ही काँग्रेस पक्षाने हरकत घेतली होती आणि जे ठरी वैशिष्ट्य म्हणजे ही जी जनगणना आहे जी प्रभागरचना आहे ती प्रभाग रचना जनगणनेच्या आधारावर आहे जनगणना दोन हजार अकराची मी ह्या ठिकाणी पकडलेल्या आहे दोन हजार सतराची इलेक्शन झाले ती दोन हजार अकराच्या इलेक्शनवर झाले होते आणि आता सेम या शहरातली जनगणना दोन हजार अकराला नऊ लाख होती आता दोन हजार सव्वीसला हे इलेक्शन होणार आहे दोन हजार सव्वीसला ह्या शहराची लोकसंख्या जवळपास तेरा लाख होणार आहे आणि तेरा होत असल्यामुळे ह्या शहरात किमान पंधरा ते वीस नगरसेवक वाढले असते आणि तुमचे जे प्रभाग आहेत हे छोटे झाले असते आता कुणाचा प्रभाग एकेचाळीस हजार आहे कुणाचा बे हजार आहे जर नव्याने एकशे वीस नगर झाले असते था। नवीन जनगणना झाली असती था। नवीन प्रभाग रचना झाल्या था। असते तर या शहरामध्ये किमान एकशे वीस नगरसेवक ठिकाणी वाढल्यास पण दोन हजार सतराचीच ही लोकसंख्या दो दोन हजार सतराचेच हे प्रभाग ह्या राज्य शासनाने आमच्यावर लादलेले आहेत की दोन हजार सतराचे जे प्रभाग होते सेम तसेच प्रभाग आता दोन हजार सव्वीसला राहणार आहेत त्यामुळे हे सोलापूर शहर आणणे वीस नगरसेवक आणण्यावर आहे शहरातला भोवर विकास बघितला तर ह्या थांबणार आहे विकासापर्यंत प्रत्येक प्रभाग वंचित राहणार आहे आणि तुमच्या महानगरपालिकेचा जो आता महानगरपालिके प्रमोशन असेल महानगरपालिका ड मधनं आपल्या कमध्ये जायचं असेल किंवा अ अमध्ये यायचं असेल तुमचा निधी राज्य शासन असेल केंद्र शासन ह्या निधी मिळणार नाही ह्याचा भौगोलिक सगळा विचार करून काँग्रेस पक्षाने ही इलेक्शन आता नव्याने केंद्र सरकारनीचं पत्र आलेलं आहे की नवीन जनगणना चालू करा मग तुम्ही लोकांना वेळात बिळत करता का तुमचं केंद्र सर सरकारने पत्र पाठवलं की ह्या राज्यातली जनगणना झाली पाहिजे आता तुम्ही गेले आठ तर आमचं इलेक्शन घेत नाही एक वर्षात नवीन जनगणना करा आणि त्यामध्ये एकशे वीस नगरसेवक होतील आणि नव्याने तुम्ही इलेक्शन घ्या आणि नव्याने प्रभाग करा अशी या ठिकाणी आमची मागणी राहिलेली आहे